नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 4च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे, हे दोन टाके त्यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. या दोन टाक्यांमध्ये दुसरा जो टाका आहे तो पहिल्यांदा सुलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका सुलट विणायचा आणि मग दोनही टाके काढून टाकायचे, त्यानंतर दोन सुलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. दुसरा टाका पहिल्यांदा विणायचा, त्यानंतर पहिला टाका सुलट विणायचा, दोनही टाके काढून टाकायचे, त्यानंतर दोन सुलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. ओळीचा शेवट दोन सुलटनेच होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट. या दोन टाक्यांचं व्हेरिएशन असं आहे. धागा बाहेर घ्यायचा, पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा आत घ्यायचा, एक उलट विणायचा, त्यानंतर पुन्हा धागा बाहेर. हा जो उचललेला टाका आहे तो याप्रमाणे या सुईवर घ्यायचा, हे पहा. आणि हा जो टाका आहे तो मागच्या बाजूने या सुईवर येईल. आता पुन्हा धागा आत घ्यायचा, एक उलट. हेच 4 टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोन उलट, धागा बाहेर, एक टाका न विणता उचलून घ्यायचा, धागा आत, एक उलट, पुन्हा धागा बाहेर. हा जो उचललेला टाका आहे तो या सुईवर घ्यायचा आणि हा टाका पाठीमागून या सुईवर येईल. पुन्हा धागा आत घ्यायचा आणि हा टाका उलट विणायचा.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. पहिल्यांदा दोन उलट, त्यानंतर एक टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, एक उलट, पुन्हा हे दोन टाके याप्रमाणे एक्सचेंज करायचे आहेत. हे टाके एक्सचेंज केले याप्रमाणे. दुसऱ्या ओळीचा शेवट याप्रमाणे झालेला आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. या ओळीची सुरुवात ही दोन सुलटने होईल. त्यानंतर दुसरा टाका पहिल्यांदा सुलट विणायचा, त्यानंतर पहिला टाका सुलट विणायचा, दोनही टाके काढून टाकायचे. पहिली आणि तिसरी ओळ ही एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात दोन सुलटने झालेली आहे. हेच कंटिन्यू करायचं आहे, दोन सुलट. त्यानंतर दुसरा टाका पहिल्यांदा विणायचा, त्यानंतर पहिला विणायचा आणि दोन्ही टाके काढून टाकायचे. हे शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे, दोन सुलट, त्यानंतर हे दोन टाके याप्रमाणे विणायचे, दुसरा पहिल्यांदा विणायचा, पहिला विणायचा आणि मग टाके काढून टाकायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. एक टाका उलट विणायचा, धागा बाहेर. हे दोन टाके याप्रमाणे याची पोझिशन किंवा स्थिती चेंज करायची आहे. हे पहा. त्यानंतर धागा आत घ्यायचा, एक उलट, त्यानंतर दोन उलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात वेगळी होईल. चौथ्या ओळीची सुरुवात ही दोन टाके एक्सचेंज केलेले आहेत. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. धागा बाहेर, पहिला उचलायचा, दुसरा टाका उलट विणायचा, धागा बाहेर. याप्रमाणे हे टाके एक्सचेंज करायचे आहेत. पुन्हा हा टाका उलट विणायचा, त्यानंतर दोन उलट. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे.
शेवटीही याचप्रमाणे विणायचं आहे. चौथ्या ओळीचा शेवट हा 2 उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. ही पण एक 3D वीण आहे. अतिशय ठसठशीत उठावदार दिसते. ही वीण सर्व प्रकारचे स्वेटर्स, स्कार्फसाठी, त्याचप्रमाणे शालसाठी, जॅकेटसाठी, टोपीसाठी, हेडबँडसाठी वापरता येईल. काही क्राफ्टसाठी सुद्धा तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की तुम्हाला ही डिझाईनसुद्धा नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.